I T I pass झालेल्या उमेदवारांसाठी खुशखबर. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे नुकत्याच परीक्षा दिलेल्या फ्रेशर उमेदवारांसाठी ॲप्रेंटिसची संधी. शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्याचे आयोजन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ इथे केलेले आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर आपल्यासाठी घेऊन येत आहे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, प्रादेशिक कार्यालय नागपूर अंतर्गत संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे विभागीय शिकाऊ भरती मेळावा मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र, नागपूर म्हणजेच बी टी आर आयने आयोजन केलेले आहे. तर आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता विभागीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्याचे आयोजन केले गेले आहे आणि त्यामध्ये जवळपास दीड हजार ॲप्रेंटिसच्या विविध ट्रेडसाठी, सर्व I T आयच्या ट्रेडसाठी ह्या जागा आहेत. तर तेव्हा I T I pass झालेल्या उमेदवारांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने आपले सर्व डॉक्युमेंट्स घेऊन यावे. स्क्रीनवर दिसत असलेल्या स्कॅनरवर आपले रजिस्ट्रेशन करावे. धन्यवाद.